नमस्कार, संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचा आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवरती मी ओमकार तुमचं स्वागत करतो. संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना आत्ताच्या घडीला पडलेला एकच प्रश्न की आमचे पंधराशे रुपये किंवा एकवीसशे रुपये जे काय आहेत ते डिसेंबर महिन्याचे कधी जमा होणार, तर असा प्रश्न वारंवार विचारला जातो. तर आज आपण या संदर्भात डिटेल माहिती घेणार आहोत. एक वेबसाईट जी आहे तर या ठिकाणी सगळ्यात पहिली नोटीस येईल आणि त्यानंतर तुमच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या बँक खात्यामध्ये जो डिसेंबर महिन्याचा हप्ता आहे पंधराशे रुपये असेल किंवा एकवीसशे रुपये जो काही ठरेल तो जमा केला जाणार आहे. तर या संदर्भात महत्त्वाची बाब म्हणजेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी लाडक्या बहिणींसाठी पुरवणी मागणी करता चौदाशे कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे आणि त्याची मागणी करण्यात आलेली आहे, परंतु ही मागणी अद्याप मंजूर झालेली नाही आहे. तर लक्षात घ्या, संपूर्ण महाराष्ट्राचे जे अधिकृत पोर्टल आहे ज्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचे अधिकृत जी आर प्रसिद्ध होतात, मंत्रिमंडळाचे निर्णय ज्या ठिकाणी मान्यता मिळते आणि त्यानंतर त्याच्या वितरणासंदर्भातले जे जी आर आहे ते महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत जी आरच्या या पोर्टलवरती प्रसिद्ध केले जातात. तुम्ही या स्क्रीनवरती देखील पाहू शकता की दिवशी याला मान्यता मिळेल त्या दिवशी पैसे किंवा लाभ वितरणासंदर्भातला अधिकृत जी आर या अधिकृत संपूर्ण महाराष्ट्राचं जी आरचं संकेतस्थळ आहे तर याच ठिकाणी प्रसिद्ध केलं जाणार आहे. तर याचबरोबर तुम्हाला इतर कुठे काही चेक करायची गरज नाही आहे. सर्वप्रथम जी पुरवणी मागणी आहे ती अर्थसंकल्पामध्ये मंजूर होईल आणि मंजूर झाल्यानंतर तो लाभ वितरण करण्यासंदर्भातलं जी आर या पोर्टलवरती प्रसिद्ध केले जाईल. तर अशा प्रकारे याच ठिकाणी खात्रीशीर माहिती येईल आणि जी आर आल्यानंतर लगेचच वितरण होणार नाही आहे. जी आर प्रसिद्ध झाल्यानंतर त्या एक ते दोन दिवसामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी आहेत तर यांच्या बँक खात्यामध्ये हप्ते वाटप सुरू होणार आहे. अपेक्षित आहे की येत्या काही दिवसांमध्ये हा जी आर देखील प्रसिद्ध होईल आणि संपूर्ण लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये एकवीसशे किंवा जे पंधराशे रुपये जे काही मुख्यमंत्री घोषणा करतील तर त्याच्यानुसार हा लाभ जमा केला जाणार आहे. तर अशा प्रकारे या संदर्भात संपूर्ण आणि डिटेल माहिती आपल्या चॅनलवर दिली जाईल. त्यामुळे खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.